बाई काय झालं ग, नांदायला नाही म्हणली का? आत्ताच तर लग्न झालं होतं, मग असं कसं? चांगलं तीन चार वर्षांचं पोर आहे, मग आता कसं करणार? काय आता दुपटीनं हुंडा वापस मागणार बघ तिचा बाप. हे झालं आपल्या सर्वसामान्यांचं. मोठ्या लोकांमध्ये घटस्फोट म्हणजे मोठा विषय असतो. आपल्या इथे सारखा लाखांचा खेळ तिथे नसतो, तिथे असतो खेळ कोटींचा. वर्ल्ड कप घेतल्यानंतर डोळ्यात पाणी असणारा हार्दिक वर्ल्ड कपच्या आधी वेगवेगळ्या कारणांनी चर्चेमध्ये होता. ते म्हणजे त्याच्या डिवोर्सच्या पडद्यामागच्या गोष्टींमध्ये आज बघूया हार्दिक आणि नताशाच्या डिवोर्सची कहाणी. नमस्कार, मी पल्लवी आणि Prime Samwad वरती तुमचं स्वागत. HardikPandya भारतीय Cricket चा सर्वात महत्त्वाचा प्लेयर. टी ट्वेंटी विश्वचषकाच्या अंतिम सामन्यामध्ये दक्षिण आफ्रिकेविरुद्ध टीम इंडियाचा उपकर्णधार HardikPandya शेवटची ओव्हर टाकत होता. त्याने टाकलेल्या या महत्त्वपूर्ण बॉलिंगमुळेच विश्वचषकावरती भारतीय संघाचं नाव कोरलं गेलं होतं. या विजयानंतर सगळे प्लेयर्स आपापल्या घरच्यांना भेटत होते, कोणी व्हिडिओ कॉलवरती कॉलवरती बोलत होतं, पण या सगळ्यामध्ये हार्दिक मात्र एकटा होता. HardikPandya या आनंदाच्या क्षणी प्रचंड भावनिक झाला होता. गेले सहा महिने माझ्यासाठी खूप महत्त्वाचे होते. मला माहिती होतं की मी प्रचंड मेहनत घेतली तर चमकदार कामगिरी करून दाखवू शकतो, असं तो त्यावेळी म्हणाला. मागचे सहा महिने अवघड म्हणजे मागच्या सहा महिन्यामध्ये हार्दिकला प्रचंड ट्रोलिंगला सामोरं जावं लागलं होतं. गुजरातच्या टीम मधून बाहेर पडून HardikPandya मुंबई इंडियन्स मध्ये आला, कॅप्टनही झाला, पण ते लोकांना आवडलं नाही, त्यामुळे त्यांनी त्याला प्रचंड ट्रोल सुद्धा केलं. पण या सगळ्यात भर पडली ती म्हणजे हार्दिकच्या बायकोनी तिच्या इंस्टाग्राम अकाउंट वरून त्यांच्या लग्नाचे फोटो काढली त्याची. त्यामुळे झालं काय तर यांच्या घटस्फोटांच्या चर्चांना उधाण आलं. पण नंतर तिने ते सगळे फोटो पुन्हा वापसही टाकले, त्यामुळे या चर्चा थांबल्या सुद्धा. त्यामुळे त्यांच्या घटस्फोटांच्या चर्चांना उधाण आलं, पण आता मात्र त्यावरती शिक्कामोर्तब झालंय. बघूया यांची भेट कशी झाली होती. हार्दिकला नताशावरती पहिल्या नजरेतच प्रेम झालं होतं. दोघांचीही पहिली भेट ही दोन हजार अठरा मध्ये एका नाईट क्लब मध्ये झाली होती. यावेळी नताशा देखील हार्दिकला पाहताच त्याच्या प्रेमात पडली. खरं तर तेव्हा हार्दिक कोण आहे हे नताशाला माहिती सुद्धा नव्हतं. यानंतर हार्दिकच्या वाढदिवसाला दोघेही एकत्र दिसले. यानंतर दोघांच्या लव्ह स्टोरीजच्या अफवा सुरू झाल्या होत्या. यानंतर काही दिवसांनी दोघं एकत्र आले, बऱ्याच ठिकाणी एकत्र दिसू लागले आणि नंतर इंस्टाग्राम वरती पोस्ट करून त्यांनी त्यांचं नातं ऑफिशियल केलं. त्यांच्या भेटीचा सिलसिला असाच सुरू असताना अचानक दोन हजार वीस मध्ये त्यांनी आपल्या साखरपुड्याची घोषणा केली. यामध्ये हार्दिकने अगदी फिल्मी स्टाईलने नताशाला प्रपोज केलं. दोन हजार वीस मध्ये त्यांनी कोर्ट मॅरेजही केलं, पण याविषयी त्यांनी ऑफिशियल माहिती सांगितली नाही. यानंतर बातमी आली ती म्हणजे नताशा वहिनी प्रेग्नेंट असल्याची. त्यामुळे लग्नाआधीच त्या प्रेग्नेंट आहेत असं म्हणण्यात आलं आणि अखिल भारतीय कोणाच्या आयुष्यात काय चाललंय या संघटनेने टीकेची झोड उठवली.
पण नंतर हार्दिक भाऊ आणि नताशा वहिनींनी पुन्हा एकदा थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेत विधिवत लग्न केलं. एकदा नाही तर दोनदा, एकदा भाऊंच्या पद्धतीने आणि एकदा केलं वहिनींच्या पद्धतीने, म्हणजे हिंदू आणि ख्रिश्चन रीतिरिवाजाने. सध्या आपल्या भावाचं मन तोडून वहिनी माहेरी गेल्या. एकदा वहिनींची सगळी माहिती तरी बघूया. NatasaStankovic या मुळात सर्बियाच्या. ऍक्टिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्यासाठी नताशा दोन हजार बारा मध्ये भारतात आली होती. Philips, Cadbury, Johnson and Johnson यासारख्या ब्रँडमधून त्यांनी त्यांचं मॉडेल करिअरला सुरुवात केली. दोन हजार तेरा मध्ये सत्याग्रह या चित्रपटाद्वारे बॉलिवूडमधून त्यांना पहिला ब्रेक मिळाला. याच सोबत नताशा वहिनी या बिग बॉस मध्ये सुद्धा झळकल्या होत्या. बादशाहच्या डीजे वाले बाबू मेरा गाना चला दे मध्ये एक स्त्री या गाण्यावरती थिरकताना दिसते. ती स्त्री म्हणजे याच नताशाबाई. याच सोबत त्याआधी अली गोनी सोबत सुद्धा त्या रिलेशनशिप मध्ये होता. ते दोघेही एकत्र नच बलिये मध्ये सुद्धा दिसले होते. मध्येच नताशा सोबत एक मिस्ट्री मॅन दिसत होता, त्यामुळे पुन्हा चर्चेंना उधाण आलं होतं. पण हा माणूस होता अलेक्स. तो नताशा यांचा जुना मित्र असल्याचं सांगण्यात आलं. इतके दिवस फक्त चर्चेचा विषय असणारा हा डिवोर्स आता फायनल झालाय. स्वतः हार्दिक आणि नताशा यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंट्स मधनं ही माहिती दिली आहे. चार वर्ष एकत्र राहिल्यानंतर अखेरीस मी आणि नताशाने या नात्याला विराम देण्याचे ठरवले आहे. एकमेकांपासून वेगळं होण्याचा निर्णय घेण्याआधी आम्ही हे नाते वाचवण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला, पण आता आम्हालाही वाटतंय की हा निर्णय आमच्या दोघांच्याही भल्याचाच. यामुळे आमच्या कुटुंबात आम्ही एकत्र अनुभवलेला आनंद व एकमेकांबद्दलचा आदर कायम राहणार आहे. त्यामुळेच हा निर्णय घेणं कठीण होतं. आम्हाला अगस्त्यच्या रूपात आशीर्वाद मिळालाय, त्यामुळे त्याचे हित हे आमच्या दोघांच्याही आयुष्यात केंद्रस्थानी असेल. त्याच्या आनंदासाठी आम्ही पालक म्हणून जे काही करू शकतो ते सर्वतोपरी करण्याचा प्रयत्न करू. त्या कठीण व संवेदनशील वेळी आमच्या प्रायव्हसीचा तुम्ही आदर ठेवावा अशी विनंती. आपल्याकडून यावेळी पाठिंबा आणि समजूतदारी व प्रेमाची आम्ही अपेक्षा करतो, असं त्यांनी या पोस्टमध्ये लिहिले. आता खरं तर प्रसारमाध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार नताशा वहिनींनी हार्दिकच्या एकूण प्रॉपर्टीपैकी सत्तर टक्के पोटगी म्हणून मागितली. आता फक्त नताशा आणि हार्दिकच नाही तर या जगातल्या सगळ्यात हँडसम माणूस म्हणजेच ऋतिक रोशन याचा सुद्धा डिवोर्स झाला होता. मिस्टर परफेक्शनिस्ट आमिर खान याचा तर दुसऱ्यांदा डिवोर्स झाला होता. इथं आपलं एक जुळणं आणि लोकांचे दोन दोन डिवोर्स होत आहेत. जाऊ द्या, पण आपल्याला काय, आपण आपलं बघू. यंदा जमतंय का किंवा यंदा तरी जमतंय का? बरं, ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि अशाच पडद्यामागच्या गोष्टी जाणून घेण्यासाठी Prime Samwadला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.